दैवम चैवात्र पंचमम या उक्तीवर माझा अगदी पूर्ण विश्वास आहे. सामर्थ्य आहे चळवळीचे तर खरंच, पण शेवटी कुठेतरी त्या दैवाचा टक्का असतोच असतो. म्हणजे एखादा मनुष्य या फाजील आत्मविश्वासानं स्वतःच्या यशाविषयी बोलू लागतो ना, तेव्हा मला मनातल्या मनात त्याचा हसू येतं. एकदा आमच्या रोटरीत एक चित्रपट निर्माते आले होते. त्यांनी एक चित्रपट तयार केला होता आणि त्याला बऱ्यापैकी आर्थिक यशही मिळालं होतं. एवढ्या भांडवलावर यशस्वी चित्रपट हमखासपणे कसा काढायचा याची गणित ते मांडत होते. आभार मानताना मी त्यांना म्हणलं, मी तुम्हाला आपल्या चित्रपटसृष्टीतच प्रचलित असणारा एक जोक सांगतो. एकदा एका निर्मात्याला देव प्रसन्न झाला बरं का, आणि म्हणाला, हवा तो वर माग. निर्माता म्हणाला, चित्रपट हमखास हिट व्हावा याची युक्ती मला सांगा. देव म्हणाला, डोळे मीट. निर्मात्याने बिचाऱ्याने डोळे मिटले, पण बराच वेळ झाला तरी देव काही बोलेच ना. शेवटी कंटाळून निर्मात्याने डोळे उघडले, बघतो तर काय, देवच गुप्त झालेला. तात्पर्य काय, आपण कसोशीनं प्रयत्न अवश्य करावे, पण मी यव करीन मी त्यव करीन अशी डिंग मारण्यात काहीही पॉईंट नसतो. आपण करीत असलेला प्रयत्न हा सुद्धा त्या होश्यमानाचाच एक भाग असतो. मला आठवते, मी अनुबोधपट निर्मितीला प्रारंभ केल्यानंतर पाच दहा वर्षांनी धंद्यात थोडीशी मंदीची अवस्था आली. एकही काम हातात नव्हतं. सरकार बदलल्यामुळे नजदीकच्या काळात मिळण्याची शक्यता नव्हती. कुस्तीगिरांच्या भाषेत बोलायचं तर हातात माती धरून बसायचा काळ होता. दलदलीत फसल्यावर स्वस्थ पडून राहायचं असतं हे मलाही माहिती होतं. जेवढी धडपड कराल तेवढी तुम्ही खाली खाली जाता. माझ्या सासूबाई मोठ्या व्यवहारचतुर होत्या. त्यांनी मला ऑफिसची जागा काही दिवसाकरता भाड्याने देऊन टाकावी आणि काही दिवस युनिटला रजा द्यावी असं सुचवलं. मला त्यांचं म्हणणं अजिबात पटलं नाही. उलट एक दिवस Marathi भाषेचा इतिहास दृकश्राव्य स्वरूपात मांडायची बुद्धी झाली.
मीच माझ्या स्वतःच्या कल्पना विलासावर बेहद्द खुश झालो. भेटलेल्या मंत्र्या संत्र्यांनी मदतीची भरघोस आश्वासनं दिली. याच दरम्यान माझे रोटरीतले एक स्नेही बाबूजी भागवत मला प्रधान नावाच्या एका गृहस्थांकडे घेऊन गेले. कात्रजच्या पुढे कुठेतरी त्यांचा छोटासा बंगला होता. त्याने एकदाच आपादमस्तक माझ्याकडे पाहिलं आणि ते म्हणाले, तुम्ही आतापर्यंत व्यवसायात जी काही प्रगती केली असेल ती या प्रोजेक्टनंतर शून्यावर येणार आहे. मी हबकलोच एकदम. पण घाबरू नका, ते पुढे म्हणाले, या दणक्याने तुम्ही आडवे व्हाल पण भुईसपाट होणार नाही. खरं तर त्यावेळी Marathi चित्रपट सात आठ लाख रुपयात होत असे हो. एका बँकेच्या मदतीनं मी थोड्याफार पैशाची उभारणीसुद्धा केली होती. पण प्रधानांचं हे भाकीत ऐकल्यानंतर मला असं वाटलं की चित्रपट म्हणजे आळवावरचं पाणी, त्यापेक्षा हे Marathi भाषेवरचं प्रोजेक्ट बरं. मोठ्या थाटामाटानं सुरुवात केली. मोठी मोठी साहित्यिक कलाकार मंडळी सल्लागार मंडळावर घेतली. मग लक्षात आलं की आवाका फार मोठा होतोय. मग त्यातल्या बोलीभाषांच्या विषयाला प्रथम हात घालावा असं ठरलं. वऱ्हाडी बोलीवरचे लेख विभा देशपांडेंच्या सहकार्यानं मागवले. सुंदर लेख आले. तरीसुद्धा पैशाचं गणित काही केल्या जमेना. खाजगी मंडळींकडे गेलं तर ते म्हणाले, अहो याचा आवाका फार मोठा आहे, हे शासनाचं काम आहे. आधी मी संबंधित खात्याच्या मंत्र्यांकडे गेलो. त्यांनी सारं ऐकून घेतलं. प्रकल्पाची तोंड भरून स्तुती केली, पण जंग जंग पछाडूनही केलं मात्र काहीच नाही. मग मी शासनाचे कोणी एक सांस्कृतिक खात्याचे अधिकारी त्यांच्याकडे गेलो. कोणी एक उत्तर प्रदेशी गृहस्थ होते. थोडा वेळ माझी बडबड ऐकून ते निर्विकारपणे म्हणाले, ए हमारा काम नहीं है, आप दूरदर्शन के पास जाइए. याच गृहस्थाला नंतर एका प्रचंड घोटाळ्याच्या प्रकरणात दोषी ठरवण्यात आलं. थोडक्यात काय, मंडळी एकमेकांना टक्का देण्याचा खेळ खेळत होती. खरं तर एखादा शहाणा मनुष्य झालं एवढं पांडित्य खूप झालं असं म्हणून स्वस्थ बसला असता. पण माझ्या खिशात खुळखुळत असलेली थोडीफार रक्कम मला काही स्वस्थ बसू देत नव्हती. शेवटी वेगात दौडणाऱ्या सात वीरांचं रक्त कुठेतरी माझ्यातही सळसळत होतच. होती नव्हती ती रक्कम पणाला लावून मी विदर्भातलं जवळजवळ महिन्याभराचं शूटिंग पूर्ण केलं. विदर्भाच्या टोकाला असणाऱ्या भंडारा जिल्ह्यात एक झाडीपट्टी नावाचा भाग आहे. त्या झाडीपट्टीत वर्षाच्या एका विशिष्ट भागात गावागावात रात्रभर चालणारी नाटकं केली जातात. बरेचसे कलाकार स्थानिक असतात, पण स्त्री कलाकार मात्र पुण्या मुंबईहून नेले जातात.
आसपासच्या गावातली मंडळी रात्र रात्र जागत ही नाटकं मोठ्या हौसेनं पाहतात. लक्षावधी रुपयांची उलाढाल होते. दोन चार महिने हा नाट्य महोत्सव मोठ्या दणक्यात चालू असतो. या झाडीपट्टीतील नाटकांचाही या प्रकल्पात समावेश व्हावा असे तिथल्या एका नामवंत साहित्यिकाचं आवर्जून पत्र आलं. आपला प्रकल्प परिपूर्ण व्हावा या उद्देशानं मग मीही माझी तांत्रिक टीम तिकडं पाठवली आणि त्या महाराष्ट्रातच नव्हे तर कदाचित देशात एकमेवाद्वितीय असणाऱ्या त्या झाडीपट्टीतल्या नाट्यमहोत्सवाचं चित्रीकरण केलं. आता Marathi भाषेतल्या एका महत्त्वाच्या बोलीचा म्हणजे वऱ्हाडी बोलीचा एक उत्तम दस्तऐवज माझ्याकडे तयार झाला. त्यात वऱ्हाडातल्या साहित्यिकांचा समावेश होता, कलाकारांचा समावेश होता, लोककलाकारांचा होता. एका नष्टप्राय होऊ पाहणाऱ्या लोककलांचा लेखाजोखा त्यात घेण्याचा मी कसून प्रयत्न केला होता. पण पैशाची व्यवस्था झाल्याशिवाय या प्रकल्पाला दिवसाचा उजेड दिसणं शक्य नव्हतं. त्यावेळी शासन काँग्रेसचं नव्हतं. थोर कलाकार विनय आपटे माझा खूप चांगला मित्र. त्याच्या माध्यमातून मी या प्रकल्पाचे काही भाग बाळासाहेब ठाकरेंनी पाहावेत असा प्रयत्न केला. बाळासाहेब म्हणाले, अरे आनंद हा प्रोजेक्ट कमर्शियल म्हणून केलाय ना, मग त्याला शासनाची मदत कशाला हवी आहे, असं ते म्हणाले खरे. पण मग त्यांच्याच सांगण्यावरून विनयनं त्यातले चार एपिसोड राज्य शासनानं पुरस्कृत केलेल्या कार्यक्रमात लावण्याची व्यवस्था केली. याच पद्धतीनं सगळे एपिसोड लागले असते तर झालेल्या खर्चाचा काही भाग तरी मला मिळू शकला असता. पण नंतर राज्य सरकारचा तो कार्यक्रमच बंद पडला आणि अर्थातच माझे ताबूतही थंडे झाले. जवळजवळ वीस एपिसोडना पुरेल एवढं चित्रीकरण माझ्या अंगावर पडलं. शेवटी शांतपणे मी त्या सर्व चित्रीकरणाच्या बिटा कॅसेट बॉक्सेसमध्ये भरल्या आणि कपाटावर ठेवून दिल्या. म्हटलं, Marathi भाषेबद्दलचं एवढं प्रेम आता मला बहुतेक जन्मभर पुरेल. खरं तर एवढ्या सगळ्या प्रकारानंतर मला शहाणपण यायला हरकत नव्हती, पण तसं झालं नाही बरं का. पतंगानं पुन्हा पुन्हा दिव्याकडे झेप घ्यावी तसं मी पपांचं गीत गोपाल करायला घेतलं. यावेळी दादरच्या एका प्रसिद्धी संस्थेनं मला प्रायोजक मिळवून द्यायचं अभिवचन दिलं. मी एक उत्तम टीम जमवली. यशवंत देवांना संगीतासाठी पाचारण केलं. रवींद्र साठे, उत्तरा केळकर, किशोर कुलकर्णी असे त्या काळातल्या प्रसिद्ध कलाकारांचा संच जमवला. यशवंत देवांनी चाली अप्रतिम लावल्या. पुण्यातल्या एस एन डी टी कॉलेजमध्ये सलग महिना दोन महिने चित्रीकरण करून आम्ही ते चित्रीकरण पूर्ण केलं. दूरदर्शननेही ही मालिका प्रदर्शित करायचं मोठ्या आनंदानं मान्य केलं. पण दादरच्या त्या जाहिरात संस्थेनं ऐन वेळेला प्रायोजक द्यायला स्पष्टपणे नकार दिला. ते म्हणाले, अहो मालिका दिसायला लागू दे, दोन चार एपिसोड नंतर प्रायोजक मिळतील. एक संस्कृत सुभाषित आहे, आशा नाम मनुष्याणां काचिद आश्चर्य शृंखला या बद्धाः प्रधावंती मुक्तास्तिष्ठन्ति पंगुवत. आशा ही अशी एक साखळी आहे जिनं बांधल्यावर मनुष्य पळायला लागतो आणि ती जर तुटली तर तो पांगळ्यासारख्या जागेवर उभा राहतो. आम्ही त्या दुर्दम्य आशेनं पदरचे पैसे भरून एपिसोड्स लावत राहिलो. खरं तर दुसऱ्या एखाद्या निर्मात्यानं मालिका त्वरित थांबवली असती, पण गदिमांच्या नावाला कमीपणा येणं मला सहन होण्यासारखं नव्हतं. परिणामतः संपूर्ण मालिका स्वतःच्या खर्चानं मला लावावी लागली. डोक्यावरचं ओझं आता दुप्पट वाढलं. आता गाडी उतारायला लागली होती बरं का. थांबण्याचा प्रयत्न करूनही ती थांबणार नव्हती. या चित्रीकरणाच्या दरम्यान एक ग्रामीण लेखक मला भेटायला आले. त्यांनी त्यांची एक कथा मला ऐकवली आणि त्यावर पटकथा लिहून देण्याची विनंती केली. त्यावर टेलिफिल्म करावी असा त्यांचा प्रस्ताव होता. खरं तर कथा अगदी सामान्य होती, पण त्यांचा आत्मविश्वास दांडगा दिसला. मग पुण्याच्या लक्ष्मी रोडवरच्या पूना गेस्ट हाऊसवर बसून आम्ही दोघांनी ती पटकथा तयार केली. तेवढ्यात त्यांचा जो कोणी एक फायनान्सर होता तो पळाला. मग ते मला त्यांच्या ग्रामीण दंग्यात म्हणाले, होय Madgulkar, आता तुम्हीच करा की, त्याला काय होतंय. मी विचार केला, एवढं काम झालंय तर वाया कशाला घालवायचं. पण आता या प्रोजेक्टसाठी माझ्याकडे पैसे नव्हते. मग मी बाहेरचा फायनान्स शोधण्याचा प्रयत्न केला आणि आश्चर्य म्हणजे तो मला मिळाला सुद्धा. माझे मित्र रामभाऊ रानडे आणि श्रीबा महाबळ दोघांनी मिळून झकास संवाद लिहिले. त्यातली एक मध्यवर्ती भूमिका करण्यासाठी चक्क शरद तळवलकरांनी मान्यता दिली. मानसी मागीकर, मेघना वैद्य अशा चांगल्या कलाकारांना घेऊन मी टेलिफिल्म पूर्ण केली. बऱ्याच प्रयत्नानंतर त्याला दूरदर्शनची मान्यताही मिळाली. पण याही प्रकल्पाला प्रायोजक मिळवण्यात आम्हाला पूर्ण अपयश मिळालं. तेव्हा ना आमचा फायनान्सर कचवचायला लागला होता. तेव्हा काय वाटेल ते करून मला त्याचं घोंगडं आधी निस्तरावं लागलं. थोडक्यात हाही प्रकल्प बिटा बॉक्सेसच्या कॅसेटमध्ये किंवा जुन्या चित्रपटाच्या भाषेत डब्यात गेला. एक दिवस मी या सर्व प्रकल्पांच्या झालेल्या खर्चाचा एकूण अंदाज काढला तर त्या काळात एखादा चित्रपट साफ झोपल्यानंतर निर्मात्याचं जे नुकसान व्हायचं त्यापेक्षा कितीतरी जास्त रक्कम या सगळ्या भानगडीत मी घालवून बसलो होतो.
या साऱ्या प्रकल्पानंतर एक मौलिक तत्व मला असं कळलं, ते असं की नशीब बदलावं म्हणून तुम्ही वाट बदलली तर बदललेल्या वाटेवरती नशीब तुमची वाट बघत उभं असतं. अर्थात प्रधानांनी सांगितल्याप्रमाणे या दणक्याने मी भुईसपाट झालो नाही बरं का, त्यातून पुन्हा उभं राहिलो. लेकिन वो कहानी अलग है.